नमस्कार मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवते आहे. पाकिस्तानमध्ये एक घटना दुरुस्ती केली गेलेली होती, 27वी घटना दुरुस्ती, आणि त्यानुसार त्यांच्या सैन्याची संरचना बदलण्यात आलेली होती. तिन्ही दळं जी आहेत, पायदळ, वायुदळ आणि नाविक दळ, ह्या तिघांचे सध्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावरती एक स्थान किंवा पद निर्माण केलं गेलं. त्याला chief of defence staff CDF असं म्हटलं गेलं होतं. आणि हे उर्वरित जे तीन दळांचे जे प्रमुख असतील ते त्यांना रिपोर्ट करतील CDF ला, अशी ही घटना दुरुस्ती होती. त्याखेरीज अर्थातच ह्याचा अर्थ तो सिनियर होतो. आजच्या घडीला असीम मुनीर म्हणजे घटना दुरुस्ती ही मतमोजणीला टाकली वगैरे 11 नोव्हेंबरला ते सगळं झालं. त्यानंतर गेले 3-4 दिवस पंतप्रधान शाहबाज शरीफ हे ब्रिटनला गेलेले आहेत. आता पळून गेलेत म्हणायचं का कसं काय माहिती नाही, कारण ते ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्यांची भेट ही पूर्वनियोजित नव्हती, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावरती कोणीही आलेलं नव्हतं ब्रिटनच्या राज्य व्यवस्थेकडून. हा, पाकिस्तानचे राजदूत आणि त्यांचे इतर जे मित्र आहेत किंवा जवळची माणसं आहेत ती आलेली होती. शाहबाज शरीफ हे थेट त्यांचा असं म्हणतात की लंडनमध्ये एक फ्लॅट आहे, त्या फ्लॅटमध्ये ते राहायला गेले. आणि गेल्या 4 दिवसामध्ये तिथे नेमकं काय झालं हे बघण्यासारखं आहे. तिथून मग त्यांचे वडील बंधू नवाज शरीफ कदाचित तिथे असतील आणि त्यांची काही खलबतं चालली असतील. खलबतं कशावरती, तर अर्थातच 27व्या घटना दुरुस्तीवरती. कारण आता त्या घटनेनुसार एकदा असीम मुनीर हे जर का CDF झाले तेव्हा त्यांच्या हातामध्ये पाकिस्तानची सगळी सूत्र ही आपोआप जातात. मी याआधी म्हटलं त्याप्रमाणे अगदी न्यूक्लिअर कमांड सुद्धा त्यांच्या हातामध्ये जाते. म्हणजे आजपर्यंत निदान राजकीय नेतृत्वाला विचारावं लागत होतं न्यूक्लिअर बॉम्ब वापरायचा का नाही, तर तो सुद्धा अधिकार आता राजकीय व्यवस्थेकडून काढून घेतला गेलेला आहे. शाहबाज शरीफ ज्यावेळी तिथे गेले तेव्हा मनामध्ये ही भीती होती. एका बाजूला इम्रान खान मरण पावल्याच्या बातम्या येत होत्या आणि त्याबद्दल काही अपडेट नव्हता. आज देखील आपल्याला अधिकृतरित्या काहीही सांगितलं गेलेलं नाहीये. इम्रान खान जिवंत आहेत की नाहीत याबद्दल काहीही माहिती नाहीये. परंतु ती जी परिस्थिती तिथली अस्थिर परिस्थिती होती त्याला घाबरून शाहबाज शरीफ पळाले अशी एकंदरीत वदंता पसरलेली होती की इम्रान नंतर आपला नंबर लागला तर काय, म्हणून कदाचित भयाच्या आकांताने ते तिकडे पळाले असतील. सगळ्यांनी गृहीत धरलेलं होतं. बघता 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 मुहूर्त टळलेला आहे.
मुहूर्त टळलाय म्हणजे काय, तर 29 नोव्हेंबर रोजी असीम मुनीर यांचं जो काही पदभार त्यांच्याकडे होता त्याची मुदत संपलेली आहे. म्हणजेच त्यांना जर का एक्सटेन्शन दिलं नाही किंवा त्यांची नियुक्ती ही CDF म्हणून केली गेली नाही तर ते पद रिक्त आहे आणि शिवाय पायदळ प्रमुख हे पद सुद्धा रिक्त आहे. फील्ड मार्शल हे पद रिक्त नसतं, ते पूर्ण आयुष्यभरासाठी असतं. पण फील्ड मार्शल हा कधीही एक्झिक्युटिव्ह नसतो, म्हणजे तो दैनंदिन सैन्याच्या कामकाजामध्ये लक्ष घालत नसतो. It is kind of a decorative post. म्हणून ह्याच्यासाठी ही CDF post त्यांनी तयार करून घेतलेली होती. आता शाहबाज शरीफ तिथे गेल्यामुळे असीम मुनीर यांची अपॉइंटमेंटच झालेली नाहीये. 30 नोव्हेंबरची रात्र तशी गेली, आज आता 1 डिसेंबर पर्यंत तसाच गेलेला आहे. अर्थातच चर्चांना उधाण आणलेलं आहे की नेमकं पाकिस्तानच्या सैन्याचं भवितव्य काय आणि असीम मुनीरचं भवितव्य काय. म्हणजे त्यांना खरोखरच हे पद मिळणार की नाही ह्याच्यावरती सुद्धा शंका व्यक्त केल्या जात आहेत आणि त्याच्यात वावगं काही नाही. तेव्हा त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून पाकिस्तानचे आत्ताचे जे संरक्षण मंत्री आहेत ख्वाजा आसिफ यांनी एक ट्विट केलेला आहे. आज ट्विट आलेलं आहे दुपारी 4:15ला. There is unnecessary and irresponsible speculation about CDF notification. CDF म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण होणार ह्याचं अजून नोटिफिकेशन म्हणजे परिपत्रक अधिकृतरित्या सरकारकडून आलं नसल्यामुळे काहीही गरज नसताना अत्यंत बेजबाबदारपणे काही स्पेक्युलेशन म्हणजे अंदाज बांधले जात आहेत. Please be informed that the process has been initiated. लक्षात घ्या, मी अधिकृतरित्या ते सांगताय की ही अपॉइंटमेंटची प्रोसेस जी आहे ती आम्ही सुरू केलेली आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. The PM is returning shortly. पंतप्रधान लवकरच परत येतील. Notification will be issued in due course of time. म्हणजे अधिकृत परिपत्रक जे आहे ते ड्यू कोर्स ऑफ टाइम म्हणजे थोड्याच अवधीमध्ये ते सुद्धा इश्यू केलं जाईल. No room for any conjecture period असं म्हणून त्यांनी सर्व जी संदिग्धता होती त्या संदिग्धतेवर एक प्रकारे पाणी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा ख्वाजा आसिफ जरी असं म्हणत असले तरी देखील आजच्या घडीला वस्तुस्थिती हीच आहे की पाकिस्तानच्या सैन्याला आज चीफ कोणी नाहीये. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे पद घटनेमध्ये निर्माण झालंय.
आणि ते आज रिक्त आहे. पंतप्रधान अजूनही परतलेले नाहीत, ते परत येतील त्यानंतर अल्पावधीमध्ये असं परिपत्रक निघेल अशी ग्वाही हे ख्वाजा आसिफ देत आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे असंही ते सांगतात. पण पाकिस्तानामध्ये अखेर ती सही होईपर्यंत कशालाच काहीच किंमत नसते. तेव्हा मुनीर हे आजच्या घडीला is a zero in Pakistan. ते फील्ड मार्शल आहे, it's a decorative post for all the time being. आता गंमत अशी आहे की ही जी अवस्था आहे, अशा अवस्थेमध्ये काही उलट सुलट झालं तर काय करणार, पाक सैन्य काय करणार, निर्णय कोण घेणार, कारण पंतप्रधान देशात नाहीत, there is no CDF. आणि ते सुद्धा जे त्यांना पायदळ प्रमुख म्हणून जे त्यांचं पोस्ट होतं ती पोस्ट रिकामी, तिथे कोणी दुसरा नेमला गेलेला नाहीये. सगळाच गोंधळ आहे आणि पाकिस्तान अंधारामध्ये आहे आणि सुयोग्य वेळ आहे कदाचित अशाच वेळेला हे लोक दहशतवादी हल्ले सुद्धा करू शकतील, सांगता येत नाही. बघूया काय होतंय ते. आत्ताच्या घडीला तरी मुनीर यांचं भवितव्य जे आहे ते टांगणीला लागलंय असं मी म्हणेन. टाळता आलं आणि त्यांची अपॉइंटमेंट आणि ती टाळण्याची परिस्थिती का येऊ शकते लक्षात घ्या. वायुदलाचे जे प्रमुख आहेत ते त्यांना सिनियर आहेत आणि आता सिनियर असलेल्या माणसाच्या वर हा जर का CDF म्हणून बसला तर त्यांना राजीनामा देऊन बाहेर पडावं लागेल आणि उरलेले जे अनेक जनरल्स आहेत आणि जे नाराज आहेत त्यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न पाकिस्तानच्या सरकारसमोर असणार आहे. तेव्हा शहाबाज काय उगाचच तिकडे जाऊन बसलेले नाहीत, त्यांना माहिती नाही का की 29 तारीख ही शेवटची तारीख आहे ज्याच्या अगोदर आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे. ते 2 दिवस तिथे का जाऊन बसले? आणि आजच्या दिवसामध्ये तुम्ही कागद तिकडे पाठवू शकता, तिथे ईमेल करू शकता, त्यांच्या सहीने इथे स्कॅन कॉपी येऊ शकते, सगळं होऊ शकतं, त्याच्यात डिले कशासाठी आहे? प्रश्न कोणालाही पडेल आणि पडला तर त्यांना दोष देता येणार नाही. पण आसिफ म्हणतायत त्यांच्या शब्दावर सध्याला विश्वास ठेवू आपण आणि उद्या किंवा परवा पुन्हा ह्याची उजळणी करू. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.